हिंदू संस्कृती अति प्राचीन संस्कृती मानली जाते या संस्कृतीमध्ये देवदेवतांची पूजा करून आणि मनाला समाधान मिळण्याकरिता या देवांची पूजा केली जात असते नाशिक येथील काळाराम मंदिराच्या बाजूला असलेले कार्तिकी स्वामी मंदिर अतिशय पुरातन काळातले मंदिर असून या मंदिरात कार्तिकी स्वामींचे पूजा ही सालाबाद प्रमाणे येथील ट्रस्टी मनोभावे पूजा करतात या प्रसंगी माननीय पोलीस आयुक्त नाशिक माननीय संदीप कर्णिक साहेब यांनी कार्तिकी स्वामी मंदिरास भेट देऊन आपले मनोगत व्यक्त केले वृत्तसंकलन अधिकारी संचालक संपादक प्रवीण नेटावणे नाशिक रोड नाशिक Secretary, Hadirisam Sir and uh, Joint Secretary Ramanathan and uh, we are the trustee members Mahil Chokalinga Mahil Chokalinga Yes, start Namaste everybody we are all managing trustees of North Kottai Nagarachatram headquarters at Karipodi we are four dharmashalas in northern India two dharmasalas in central India and seven dharmasalas in southern India. We, are, we have been in dharmasalas or organized in the year 1800. We have one temple called Karthik Mandir at Nasik Panchavadi. This is, be, this is started in the year 1840. Since then Good pujas are happening in this temple. Karthik Lord Murugan is situated here in the temple. Yesterday, Karthik Purnima function started. People from all over Maharashtra, more than two lakh visitors, pilgrimages, they come here, they perform good pujas to Lord Karthik Mandir. And uh, Lord Karthik Mandir gives पीस प्रॉस्परिटीनेसुड हेल्थ टू ऑलपल इन महाराष्ट्र कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने नाशिकचे पंचवटी येथील कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये भेट देऊन प्रार्थना केली आणि आशीर्वाद घेतली मी सर्व मंदिराचे ट्रस्टीज आणि सर्वजण भेटले सर्व अतिशय सुंदर उत्सव या ठिकाणी चालू आहे मी पोलीस आयुक्त नाशिक सर्व नाशिककरांना